मुंबई APMC फळ मार्केटमध्ये बांगलादेशीयांचे अनधिकृतपणे वास्तव्य होत असल्याची बातमी APMC news digital चॅनलकडून वारंवार दाखवण्यात येत होती आणि आता हे सिद्ध देखील झाले आहे. हाच मुद्दा आज माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त सुरू असलेल्या माथाडी मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडला व यावर कारवाईची मागणी देखील केली.
पण ज्या बाजार समितीमध्ये दिवसाला नऊशे नऊशे ट्रक येत होते, त्यामध्ये आता शंभर पेक्षा ट्रक साहेब कमी झालेले आहेत. आमचा धंदा APMC मार्केटच्या बाहेर चाललेला आहे. आमचा धंदा APMC मार्केटमध्ये येतो, पण माथाडी कामगारांना मिळत नाही. माझी विनंती आपल्याला, यामध्ये आपल्या माध्यमातून एक बैठक लागून त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळावा. मूळ माथाडी कामगारांना कायद्यापासून वंचित ठेवलं जातं. या फ्रूट मार्केटमध्ये या फ्रूट मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी कामगार येऊन राहिलेले आहेत. ज्या बांगलादेशाने भारताच्या हिंदू नागरिकांच्या वरती त्यांच्यावरती मारहाण केली, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या व्याध्या पोचल्या, तेच बांगलादेश कामगार आज आमच्या फ्रूट मार्केटमध्ये आहे. माझी जाहीरपणे आमच्या हिंदू फ्रूट मार्केटच्या व्यापाऱ्यांना विनंती आहे की चुकनी अशा कमी कमी मजुरीच्या दरामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्राधान्य देऊ नका आणि तुमच्या माध्यमातून पोलीस स्टेशन आणि navimumbai च्या सीपींना निरोप द्यावा की बांगलादेश हा भारताचा नागरिक नाहीये, त्यांना माथाडीचं काम करून घेण्याचा पूर्णपणे अधिकार नाहीये. कृपया आपल्याकडनं सूचना व्हावी.